मित्रांनो, मी कार्तिक आहेर तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग.
एक मोठा हाय गेला देवीच्या गळ्यात खायला.
आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही चालले उत्तर शिव सप्तशृंगी माता दर्शन करायला मंदिरात. तर मी, ह्यो माझा माऊ भाऊ, ही माझी मम्मी आणि तो तिकडे गेला आणि एक भाऊ आणि एक रिक्षा आहे. त्या रिक्षामध्ये अं, माझी मामी, माझा मामा आणि कोण आहे, सोनू दादा. हां, सोनू दादा. ते दोन रिक्षा झाल्यात भरून. तर मस्त मजा येणार आहे, तुम्ही बघत राहा पुढे काय काय होणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला बाहेरचा आणि रिक्षाचा आवाज भरपूर येणार नाही, तर त्याच्यासाठी आत्ताच सॉरी वाटतो. तर मित्रांनो, निघलेलो आहे आपण, लागलोय रस्त्याला. तर आता जाऊया पुढे पटापट पटापट. आता आम्ही आहे आई मुंब्रा देवी प्रवेशद्वार द्वारवर. तर आम्ही इथं नाही चाललो, आम्ही चाललो पुढे. आम्हाला आणि पुढे जायचं आहे. तर आम्ही इथं हारपूल घ्यायला जरा थांबलोय. तर तिकडे गेलाय भाऊ आणायला हारपूल. तर हे
चला नारळ नारळ ए फोन कर त्याला नारळ.
आई मुंब्रा देवी प्रवेशद्वार नाही, बघा इथं लिहिलंय आई I love Mumbra Devi.
थांब मी.
तर इकडला डी पण तुटलाय, इकडचा ओ पण तुटलेला आहे, म्हणजे बाकीचं सगळं एमचे एक कांडे तुटले.
एक कांडी तुटली.
तर हे आहे I love I Mumbra Devi. अजून खालती उतरलं त्यांना डायरेक्ट हेवाला दिसणार आणि कोणी मुंब्रा स्टेशनहून बाहेर आलं तर त्यांना डायरेक्ट हेवाला दिसणार. तर एक नंबर बनवले, पण थोडी वाट लावलेली आहे. तर आता जाऊ दे, आपल्याला काय करायचे. सामान ठेवलेलं आहे, तसंच हारफुल, जेवणाचं सामान, बस काय नाही. आपली देवी पाठीशी, आपल्या पाठीत दिसत असेल तुम्हाला. लागलेला हायवे, तर आपली पण गाडी लागलेली हायवेला. तर आता जाऊ द्या, सुटसाट गाडी जाऊ द्या, आपल्याला लागणार दोन घंटे पोचायला. तर पटकन जाऊ द्या, वाटलं तर वाटलं तर थांबवा हायवेला जरा. ती रिक्षा दिसती ना, ती आहे मामाची, म्हणजे याच्या पप्पाची. कशी वाटते तुझ्या पप्पाची रिक्षा? हा, अरे बोल ना. हा, आला आपला लाल किल्ला आलेला आहे. यो यो पण आपल्या नावावर होता, पण विकून टाकलं.
ए लाल किल्ला.
जाऊ द्या बोललो, दोन करोडचे दिले यांच्यासोबत. शकता समोर डोंगर आहे, किती मोठे मोठे डोंगर आहे, पण आपण नाही जाणार त्या डोंगरावरती, आपला हायवे आहे. दिसत नसेल हे बघा, हे समोरचं डोर आहे.
डोर डोर आहे डोर.
गाडी झाली इथं बंद, पायथ्याशी पायथ्याशी येऊन गाडी बंद झाली. आता धक्का द्यायचा. ये, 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 ये. फायनली पोहोचलेलो आहे आपल्या डेस्टिनेशन म्हणजे लोकेशनवरती. समोर आहे आपल्याकडं मंदिर आणि इकडं आहे तो म्हणजे तो ड्राम आहे ना, तो हातपाय धुवायचा एरिया आहे. तर इकडं मस्त एकदम शांत शांत वाटतं. काहीच ते हे वाला झाड आहे ना, ते आम्ही लावले. ते झाड बघा किती मोठं झाले. मागच्या वर्षी लावले हे झाड, तर किती मोठं झाले बघा. चुपलाट काढलेत आणि चाललो तिकडे हातपाय धुवायला मस्तपैकी.
विचार नाही.
सकाळी पण हेच घातलेलं झाले. तर आता जाऊया दर्शन करायला मंदिरामध्ये. आलो इथं बाहेर नारळ फोडायला, म्हणजे फोडण्यासाठी नारळ. तर आता ते मोठा, चला प्रदक्षिणा मारूया पाच वेळा.
दाद्या दाद्या पळायचं नसतं.
तर पुरं गोल एक चक्कर मारल्यावरती एक होईल, तर सगळ्या टू झेड पाच मारायचे.
ये कर्ण नहीं फिर ऐसे घूम रहा है देखने.
तर एक झालेला आहे.
ये बंदा ऐसे ही है, इसको भाव मत दो यार कोई भी.
भाव मत दो फिर मत दो भाव.
सबस्क्राइब करो सिर्फ.
सबस्क्राईब. तर झाले दोन,
एक दिवस ना निवड करून आणावं लागेल पूर्ण.
तीन झाले.
नाही, ते पप्पू आणि ते जेवायला येणार आहेत ना त्याच्यामुळे.
सबस्क्राईब
सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
चार
पाच झाले.
चार ना तू
पिशवी आणि आपण पहिल्यापासून स्टार्ट केलं.
लास्ट अँड बेस्ट पाच. आपल्या प्रदक्षिणा पाचच्या पाच.
ती पिशवी आण ना कसं सबस्क्राईब करा.
तर आता थोडं फिरू इकडं मस्तपैकी आणि सिनेमॅटिक घेऊ. तिकडं तिकडे एक शनी मंदिर आहे, त्या शनी मंदिर शनी मंदिरापाशी तिकडं त्या मंदिराची बात करत होतो, त्या मंदिरापाशी आलेलो आहे आम्ही. ते समोरच आहे मंदिर, हे बघा इकडे सोनू दादा हनुमान मंदिर आहे ना.
मारुतीचा आणि शनी मारुती शनी बाबा.
हां, दर्शन करतो आणि तुम्हाला देतो हे जे ह्या मंदिराचे सिनेमॅटिक्स.
तिथं ते काय जंगल आहे पडतो ना रे.
होय, ते लिहिले काय मंदिर परिसर.
पतंग उडीत बसेल कोण. ऐकली कविता?
ऐकले
मीच पाखरू झालो असतो वाऱ्यावरती ढगावरती. मार खायचा आहे की काय करायचं?
मित्रांनो, आपल्या इकडलं दर्शन झाले, तर आता निघूया, थोडं बसू आणि मग निघूया. आणि इकडं आहे जंगल टाईप एरिया असं मस्तपैकी. आणि त्या मोबाईलने मी ब्लॉग करतोय, तो आहे सोनू दादाचा मोबाईल. तर यो आहे गुगल पिक्सल एट, एक नंबर आहे इथं कॅमेरा. माझ्या मोबाईल आणि ह्याच्या मोबाईल कॅमेरा कम्पेअर केला तर माझा मोबाईल ह्या मोबाईलपेक्षा खूप खाली आहे. तो मोबाईल एक नंबर आहे, तशी किंमत पण जास्त आहे, तसं काही नाही. माझा अठराचा आहे, ह्यो पंच्याऐंशीचा आहे. इकडं मस्त भगवा झेंडा लावलेला आहे. जय शिवराय.
जय सप्तशृंगी माता की जय. इथं मस्त वाटलं हा येऊन थोडं मस्त. तिकडे झाडाखाली बसलेत पब्लिक. तर मस्तपैकी आता जाऊ थोडं बसून. मग आता करूया म्हणजे जेवण संध्याकाळचं. हे आम्ही तर चहा पितो, पण संध्याकाळचं जेवण करूया. टाईपच्या पत्रवाळ्यात मस्त याच्यामध्ये खाऊया.
फरसाण आहे का?
हा.
आता झालंय संध्याकाळचा ब्रेकफास्ट. इकडं मामी काकडी खावायले.
संध्याकाळ नाही झाली अजून.
असा सीन आहे इकडचा. इकडं खायला फरसण.
चमच्याने कापू राहिले ते.
चमच्यानी
चमच्याने.
मौज करते.
चमचा.
त्याची चटणी.
टमाट्याची आणि काय आहे?
चटणी.
चपाती.
चपाती.
ये कार्तिक.
चपाती आणि काय आहे? फरसण बिरसण आणि काकडी.
आणि चपाती आणि वेफल.
यामध्ये आहे टमाट्याची चटणी आणि चपाती. खातोय काय बोलतो त्याला?
फरसाण ए फरसाण.
फरसण.
फरसाण ए फरसाण.
फरसण.
Feel you, it's unreal too.